नमस्कार, Avani foodsमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी मस्त खुसखुशीत असे talniche modak करणार आहोत आणि ते सुद्धा कुठेही मैद्याचा किंवा गव्हाच्या पिठाचा वापर न करता फक्त रव्याचा वापर करून हे करणार आहोत. रव्यामुळं काय होतं, त्याचं जे कव्हर आहे ते अतिशय खुसखुशीत होतं आणि मस्त हे मोदक तयार होतात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स दिलेल्या आहेत. सगळ्यात आधी पारीसाठी आपण रवा भिजवून घ्यायचा आहे. एका भांड्यामध्ये एक कप इतका मी बारीक रवा घेतलेला आहे. शक्यतो मोदक करत असताना किंवा करंजी करत असताना बारीकच रव्याचा वापर करायचा आहे, म्हणजे ते अतिशय मस्त खुसखुशीत असे मोदक तयार होतात. जर जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरवरती बारीक करून घेऊ शकता. चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि एक कप रव्यासाठी चार चमचे तेल कडकडीत गरम करून त्यामध्ये मोहन म्हणून घालून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी इथं तुपाचा देखील वापर करू शकता. सुरुवातीला असं हे कडकडीत मोहन रव्यावरती घातल्यानंतर असं चमच्याच्या साहाय्याने असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर दुसरी स्टेप म्हणजे आपल्या हाताच्या साहाय्याने जे मोहन आहे ते पूर्णपणे रव्याला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. ही स्टेप करणं अतिशय गरजेचं आहे. म्हणजे जर एकसारखं तेल या रव्याला लागलं तरच आपले मोदक असे छान खुसखुशीत होणार आहे. साधारणपणे मुटका होईल इतकं आपल्याला मोहन या रव्यामध्ये गरजेचं आहे. आता साधं पाण्याचा वापर करून आपण हे पीठ छान घट्ट असं मळून घ्यायचं आहे. शक्यतो पीठ घट्टसर मळायचे आणि आपल्याला हे जे पीठ आहे ते दहा ते बारा स तासासाठी झाकून ठेवायचं आहे. छान ते पीठ फुगलं जातं आणि यामुळं काय होतं, जितकं पीठ छान फुगेल किंवा भिजेल तितकं आपले मोदक किंवा करंजी अतिशय मस्त होते. त्यामुळे साधारणपणे दहा ते बारा तासात आपण याला झाकून ठेवणार आहोत. आता मोदकासाठी सारण करायला घेऊया. साधारणपणे एक चमचाभर तूप कढईमध्ये गरम करायला घेतलेलं आहे आणि त्यामध्येच आपण साधारणपणे एक ते सव्वा चमचा छोटा खसखस घालून त्यावरती परतून घेतली. आता एक कपभर नारळाचा चव घेतलेला आहे. नारळाचा चव शक्यतो फ्रेशच असावा, म्हणजे आपले जे मोदक आहेत ते अतिशय चवीला छान होतात. त्याचबरोबर आता एक कप नारळाच्या चवसाठी अर्धा कप साखर इथं वापरलेली आहे. म्हणजे जितकं आपण चव घेतो त्याच्या अर्धी आपल्याला साखर घ्यायची आहे. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित आपल्याला परतत राहायचं आहे. जोपर्यंत त्यामधली साखर विरघळत नाही तोपर्यंत हे मिश्रण आपल्याला परतत राहायचं आहे. साधारणपणे साखर विरघळली की मग त्यामध्ये इलायची आणि जायफळ पावडर घालून घेत आणि आपलं सारण तयार झालेलं आहे. आता मी हा जो रवा आहे तो मी संध्याकाळी भिजवलेला होता आणि मोदक सकाळी करायला घेतलेले होते. त्यामुळं रवा जितका शक्यतो दहा ते बारा तासापेक्षा जास्त भिजला तरी चालेल, फक्त तो व्यवस्थित भिजला गेला पाहिजे तरच आपले मोदक खुसखुशीत होणार आहेत. तुम्ही इथं बघू शकता भांडं अगदी स्वच्छ आहे, म्हणजे आपला रवा छान भिजला गेला आहे आणि हा जो रवा आहे तो कुठेही हाताला चिकट लागत नाही, अगदी व्यवस्थित मौसूत असा झालेला आहे. आता पुढची स्टेप काय करायची, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हा जो रवा आहे भिजवलेला तो आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे.
मिक्सरमध्ये हा रवा फिरवत असताना दोन ते तीन पल्सवरतीच हा बारीक करून घ्यायचा, फार पण जास्त नाही करायचा, नाही तर तो चिकट होण्याची शक्यता असते. दो दोन ते तीन वेळा पल्स आपण चालू बंद चालू बंद करून हा रवा असा छान मौसूद करून घ्यायचा आहे. इथं बघा आपलं जे पीठ आहे ते अतिशय मस्त व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे आणि बारीकसुद्धा झालेलं आहे, अजिबात हाताला चिटकत नाही. आता मोदक करायला घेऊयात. साधारणपणे आपण जे भिजवलेलं पीठ आहे त्यातला एक उंडा घेतला आणि त्याच्यापासून आपण छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. साधारणपणे गोळ्यांचा आकार अगदी एकसारखा ठेवावा, जेणेकरून आपले जेव्हा मोदक तयार होतील ते एकसारखे असे एकसारख्या आकाराचे दिसतील. आता साधारणपणे पहिली गोळी घेतलेली आहे आणि व्यवस्थित त्याला रोल करून घ्यायचं आणि त्याची अशी पातळ अशी पारी लाटून घ्यायची आहे. आता ही जी रव्याची पारी आहे ती आपण हातावरती वळायची नाही, तर तिला त्याला छान पातळ अशी लाटून घ्यायची आहे. रवा अगदी छान भिजलाय, त्यामुळे बघा पोळपाटाला कुठेही चिटकत नाहीये. आणि अशी पातळ पोळी किंवा पुरी लाटल्यानंतर आपण अशा छान त्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. आता हे जे पीठ आहे ते रव्याचं आहे आणि उकड नाहीये, त्यामुळे हे पीठ फार वेळ त्याच्या कळ्या राहत नाहीत. तर काय ट्रिक करायची आहे, तर आधी ह्या कळ्या थोड्याशा पसरट होतात तर त्याला एकत्र करून घ्यायचं आहे, असं छान वळून घ्यायचं आहे. पण जेव्हा आपण ही पारी तेलात सोडतो तेव्हा त्याचा शेप अशा कळ्यांचा राहत नाही, तर थोडासा लूज पडतो. म्हणून त्याला शार्प करण्यासाठी इथं मी चमच्याने ह्या पारीवरती अशा रेषा तयार केलेल्या आहेत, जेणेकरून आपला मोदक सुबक असा होईल. बघा अशाच पद्धतीने आपण सगळे मोदक छान करून घ्यायचे आहेत. आता दुसरी पण मोदकाची पारी मी छान लाटून घेतली, याला कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर पण मगाशीसारखंच आपण सारण जे आहे, आता हे जे सारण आहे साधारणपणे एवढ्या पारीसाठी मी इथं एक चमचा भरून सारण घातलेलं आहे. आणि इथं असं व्यवस्थित त्याचा जो मोदकाचा शेंडा आहे तो व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे, जेणेकरून तेलामध्ये तो सुटला नाही पाहिजे. आणि जर तुम्हाला ते पीठ कोरडं वाटत असेल तर तुम्ही थोडासा पाण्याचा हात लावून सुद्धा जे त्याचं नाक आहे मोदकाचं ते व्यवस्थित पॅक करून घेऊ शकता. इथं बघा आपले असेच छान पटापट एकसारखे मोदक तयार झालेले. आणि शिवाय हे मोदक अगदी आठ दिवस आरामात टिकतात, कारण की याचं सारण पण छान पद्धतीने परतलेलं आहे, त्याचबरोबर जे पीठ भिजवलेलं आहे ते सुद्धा मस्त भिजलं गेलेलं आहे. आणि हे मोदक अगदी ओल्या नारळाचे असून देखील आठ दिवस या मोदकांना काहीही होत नाही. चला तर आता सगळे आपले मोदक तयार झालेले आहेत, आता आपण हे तळून घेऊया. कढईमध्ये आपलं तेल गरम झालेलं आहे. आता मोदक तळण्यासाठी आपल्याला मीडियम गरम तेल हवं आहे, अगदी कडकडीत तेल गरम करायची आवश्यकता नाही. साधारणपणे पिठाची गोळी या तेलामध्ये घातल्यानंतर अलगद वर आली, याचा अर्थ आपलं तेल मध्यम गरम आहे. आता ह्या घेतलेल्या तेलामध्ये जितके मावतील इतके मोदक आपण सोडून घेणार आहोत. साधारणपणे सात मोदक मी यामध्ये घालून घेणार आहे. आणि मोदक तळत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेलात मावतील इतपतच आपल्याला मोदक या तेलामध्ये घालून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण हे मोदक घालू तेव्हा मोदक जोपर्यंत व्यवस्थित खालच्या बाजूने व्यवस्थित तळले जात नाही तोपर्यंत मोदकाला अजिबात हलवायचं नाही. साधारणपणे एक दोन ते तीन मिनिटांनंतर तेलात घालून झाल्यावरती हे मोदक फक्त आपल्याला असं तेल वरून वरून उडवायचं आहे, खालीवर करून घ्यायचे नाहीत. कारण की जर तुम्ही लगेचच हे मोदक खालीवर केले तर काय होतं, मोदकाचे जे शेंडे किंवा मोदकाचं जे नाक आहे ते तुटण्याची शक्यता आहे आणि मग जेव्हा मोदक तळून होतात तेव्हा आपल्या मोदकाला अजिबात छान आकार दिसत नाही. त्यामुळे मोदक घातल्यानंतर खालच्या बाजूनी शेकेपर्यंत फक्त आपल्याला तेल उडवत राहायचं आहे. आणि बघा अगदी पाच ते सात मिनिटांनंतरच असा सुरेख मोदकाला रंग आलेला आहे. अशा एकसारख्या रंगावरती आपल्याला हे मोदक छान तळून घ्यायचे आहेत. आता पहिली सात मोदकांची बॅच झाली. आता आपण पुन्हा याच्यामध्ये राहिलेले पाच मोदक घालून घेऊया. दिलेल्या प्रमाणामध्ये आपले साधारणपणे तेरा मोदक तयार झालेले आहेत. तेरावा मोदक अगदी छोटासा झालेला आहे, पण हे इतके मोदक आरामात ह्या साईजचे तयार होतात. आता हे मोदक देखील आपल्याला असे छान सोनेरी रंगावरती मध्यम आचेवरती तळून घ्यायचे आहेत. असा अगदी तुम्ही काटे चमच्याचा वापर करून देखील याला थोडंसं फिरवून घेऊ शकता. शक्यतो talniche modak करत असताना मोदकांना जास्त तळत असताना उलटपलट करायचं नाही, फक्त तेल उडवत राहायचं आणि सगळ्या बाजूनी एकसारख्या रंगावरती हे मोदक छान तळून घ्यायचे आहेत. आता बघा दोन मोदक थोडेसे पांढरसर असे वाटले, त्यामुळे मी पुन्हा ते तेलामध्ये घालून पुन्हा एकसारख्या रंगावरती याला तळून घेतलेलं आहे आणि आपले हे देखील मोदक एकसारखे तयार झालेले आहेत. आता सगळे आपले मोदक तयार झालेले आहेत बाप्पाच्या प्रसादासाठी. आजची रेसिपी आणि रेसिपीच्या टिप्स जर तुम्हाला आवडल्या असतील तर रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल पाहत राहा. धन्यवाद.